पुन्हा असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडून दोन वेगळे पक्ष झाले असले तरी या दोन्ही पक्षातील नेत्यांचे वाद मात्र कायम आहेत. लोणावळा इथं आयोजित केलेल्या बैठकीला नेत्यांनी जाऊ नये म्हणून अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केली. यावरून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी पुन्हा अशी दमदाटी केली तर मला शरद पवार म्हणतात अशा शब्दात सुनील शेळके यांना खडसावलं. लोणावळ्यातील सभेत बोलताना शरद पवार म्हणाले, भाजपाकडून सत्तेचा गैरवापर सुरू आहे. शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आणली ती मोदी गॅरंटी आहे, अशी टीकाही पवारांनी केली. मला काहींनी सांगितलं की आजच्या मिटिंगला येऊ नये म्हणून काहींनी आम्हाला दमदाटी केली, टीका केली म्हणून ही धमकी दिल्या, दमदाटी केली. लोकशाहीमध्ये जाहीर बोलायचं नाही का? इथल्या आमदारांना मला सांगायचं आहे, तुम्ही आमदार कोणामुळे झाला? तुमच्या सभेला कोण आलं होतं? त्यावेळी पक्षाचे अध्यक्ष कोण होते? त्यावेळी पक्षाच्या फॉर्मवर सही माझी होती. तुमच्या आमदारकीवेळी याच कार्यकर्त्यांनी काम केलं, तुम्हाला निवडून आणण्यासाठी राबले, घाम गाळला. आज त्याच कार्यकर्त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी त्यांना विनंती आहे, एकदा त्यांनी दमदाटी केली बस, पुन्हा असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात. मी या रस्त्यानं कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर मात्र सोडतही नाही, असा इशारा शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांना दिला. शरद पवार यांनी खडसावल्यामुळे या दोन्ही राष्ट्रवादीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.